नमस्कार मंडळी, तर आज आपण थालीपीठ भाजणी पाहणार आहोत. त्याचबरोबर त्या थालीपीठ भाजणी वापरून आज आपण थालीपीठं कशी करायची ते पाहणार आहोत. भाजणी करत असताना आपण तृणधान्य, कडधान्य ह्यांचा वापर सालासकट केलेला आहे, त्याच्यामुळे ही आपली भाजणी अतिशय पौष्टिक अशी आहे. तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा एकदा करून ठेवला तर तुम्ही अगदी महिना 2 महिना ही भाजणी वापरू शकता. आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि गरमागरम काहीतरी खायला हवं असतं, त्यावेळेस एकदा ही भाजणी करून ठेवायची. गरमागरम केव्हा हवे तेव्हा तुम्ही थालीपीठं करू शकता किंवा सकाळी मुलांच्या डब्यांसाठी घाई गडबडीच्या वेळेसाठी नक्कीच झटपट तुम्ही ह्या पद्धतीत थालीपीठं करू शकता. करायला अगदी सोपे आहेत, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत पचायला हलकी अशी आज आपण भाजणी करून थालीपीठं पाहणार आहोत. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर भाजणी करत असताना आपल्याला सगळे जिन्नस हे भाजून घ्यायचे. गॅस चालू करून कढई ठेवलेले आहे. सुरुवातीला आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे ज्वारी. तर इथं मी 2 वाटी इतकी ज्वारी घेतलेली आहे. आता ज्वारी आपल्याला चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. ह्याच्या लाह्या होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. ही पचायला हलकी असते आणि रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढते, त्याच्यामुळे ज्वारी इथं जास्त वापरलेली आहे. ज्वारी बघा कलर छान चेंज झालेला आहे, आपली छान भाजले, मग आपण खाली काढून घेणार आहोत. नंतर आपल्याला घालायचं आहे ती म्हणजे बाजरी. तर बाजरी इथं 1 वाटी घातलेली आहे. बाजरीसुद्धा आपल्याला छान खरपूस अशी भाजायची आहे. तर आता थंडीचे दिवस आहे म्हणून इथं मी बाजरी वापरत आहे, कारण पावसाळा सुरू होत आहे म्हणजे थंडीच असते, गरमी कमी असते, म्हणून इथं बाजरी वापरत आहे. तर बाजरीच्या ऐवजी तुम्ही नाचणी वापरलात तरीसुद्धा चालू शकेल. बाजरी छान भाजली गेली की मग आपल्याला खाली काढून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला घालायचे ते म्हणजे गहू. गहूसुद्धा इथं 1 वाटी इतकं वापरलेले आहेत. गहू पण आपले चांगले फुलूसपर्यंत आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. कलर चेंज होईपर्यंत हे सगळे धान्य भाजत असताना गॅस हा मंदच ठेवायचा आहे, फास्ट करायचा नाही. फास्ट गॅसवरती लगेच लगेच भाजले जातील, पण ना जशी आपली भाजणी पाहिजे खमंग अशी होणार नाही, त्याच्यामुळे मध्य आचेवरती छान खरपूस असे सगळे कडधान्य तूरधान्य भाजून घ्यायचे. नंतर इथं वापरलेले आहे मी मसूरची डाळ. तुमच्याकडे अख्खा मसूर असेल तर एकदम मस्तच आहे, माझ्याकडे नव्हती म्हणून इथं मसूरची डाळ घेतलेली आहे. तर मसूरची डाळ आपल्या स्किनसाठी खूप उपयुक्त असते म्हणून इथं मी मसूरची डाळ वापरलेली आहे. छान अशी ती सुद्धा भाजली गेली की मग आपल्याला काढून घ्यायची. नंतर इथं वापरलेली आहे ती म्हणजे मुगाची डाळ, ती सुद्धा 1 वाटी इतकी वापरलेली आहे. तुमच्याकडे अख्खे हिरवे मूग किंवा काळे मूग कुठलेही मूग असतील ते वापरला तरी चालेल, पण सालासकट शक्यतो करून वापरा, म्हणजे आपली भाजणी अतिशय उपयुक्त अशी पौष्टिक होईल, त्याच्यामुळे सालासकटच वापरायचं आहे. इथं आपली मुगडाळ जी सालासकट होती ती सुद्धा छान खरपूस भाजली गेली, मग खाली काढलेले आहे. नंतर आपल्याला घालायचं आहे तांदूळ. तर 1 वाटी इतकं तांदूळ घातलेलं आहे. छान असं आपल्याला हे सुद्धा मध्य आचेवरती कलर चेंज होईपर्यंत भाजायचे आहेत. बघू शकता तांदळाला थोडासा लालसर कलर आला म्हणजे हे भाजलेत असं समजावं. तर आपल्याला घालायचे त्याच्यामध्ये हरभरे. तर इथं 1 वाटी इतके हरभरे घातलेले आहेत. तुम्ही ह्याच्याऐवजी चणा डाळ वापरली तरीसुद्धा चालेल, पण सालासकट कुठलाही कडधान्य वापरला तो अतिशय पौष्टिक असतो, त्यामुळे शक्यतो करून कडधान्य वापरत असताना सालासकटच वापरायचे. तर हरभरे बघा हे देशी गावठी आहेत म्हणून बारीक तुम्हाला दिसत असतील.
तर हे घरचे आहेत, मग आता ते सुद्धा भाजल्यानंतर काढलेले आहेत. आता आपल्याला घालायचे त्याच्यामध्ये साबुदाणे. तर इथं अर्धी वाटी इतकं साबुदाणे वापरलेले आहेत. आपल्या थालीपीठाला चिकटपणा येण्यासाठी, छान थापता येण्यासाठी ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी इतके साबुदाणे घातले. साबुदाणे छान भाजले गेले, मग आपल्याला घालायचे त्याच्यामध्ये पोहे. तर पोहे इथं अर्धी वाटी इतके वापरलेले आहेत. पोहे वापरल्यामुळे आपली थालीपीठं ही अगदी खुसखुशीत बनतील, त्याच्यामुळे इथे पोहे वापरलेत. ते सुद्धा आपल्याला छान असे चुरचुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅस हा मंदच ठेवायचा आहे बरं का. पोहे भाजले छान असे खाली काढून घेतलेत. मग आपल्याला घालायचे धणे. तर इथं मी पाऊण वाटी इतके धणे वापरलेले आहेत. आता धणेसुद्धा आपल्याला छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला सगळ्या साहित्याचं जर प्रमाण पाहिजे असेल, तुम्हाला इथं टायटल लिहिलेलं दिसत असेल, तिथं मोर हा शब्द आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला तिथं सगळं साहित्य पाहायला भेटेल. नंतर बघा धणे छान भाजले गेले, मग आपल्याला याच्यामध्ये घालायचे जिरे. जिरेसुद्धा छान भाजले गेलेत. जिरे इथं अर्धी वाटी वापरलेले आहेत. आता गॅस बंद केलेला आहे. मग ह्याच्यामध्ये 1 चमचा इतके मेथीचे दाणे वापरलेले आहेत. गॅस बंद करूनच आपल्याला भाजायचे आहेत. कढई आपली गरमच आहे. तर आता सगळे धान्य भाजून झालेले आहेत. तर बघा ही मी वाटी घेतली ती मध्यम आकाराची आहे, म्हणजे जास्त छोटी नाही आणि जास्त मोठी नाही. ह्या वाटीच्या प्रमाणे भाजणी केलेली आहे. घरातली एखादी कुठलीही छोटी मोठी वाटी करा, म्हणजे ना प्रमाण घ्यायला बरं पडतं. तर ही भाजणी कधी करायची माहिती आहे का? महिना अखेर करायची, म्हणजे आपण सामान भरणार असतो तेव्हा सगळ्या डाळी ह्या थोड्या थोड्या उरलेल्या असतात, त्याचं आपल्याला सुद्धा टेन्शन येतं, ते कुठं ठेवायचं कुठं ठेवायच्या थोड्या थोड्या डाळी. मग त्याच्याऐवजी काय करायचं माहिती आहे का, ही अशी भाजणी करायची. एकदा भाजणी तुम्ही ही केलात ना, अगदी महिना 2 महिना जरी तुम्ही वापरलात तरीसुद्धा चालेल. घाई गडबडीच्या वेळेस किंवा मुलांना टिफिन द्यायचा असेल, सकाळचा नाश्ता बनवायचा असेल, त्यावेळेस जर भाजणी केलेली असेल तर त्याच्यापासून तुम्ही पटकन अगदी 5 ते 10 मिनिटात थालीपीठं करू शकता. त्याच्यामुळे ह्या पद्धतीत भाजणी एकदा करून बघा. आता इथं छान भाजणी झालेली आहे. गिरणीवरनं मी दळून आणणार आहे. बघू शकता इथे गिरणीवरनं रवाळ असं दळून आणलेलं आहे. जिथं दळण दळायला देतात त्यांना सांगायचं हे थालीपीठाची भाजणी आहे, रवाळच दळून हवं. 3 नंबरची चाळण मारून अशा प्रकारे आपल्याला रवाळ दळून आणायचं आहे.
भाजणीचं पीठ ना 1 किलो प्रमाणामध्ये झालेलं आहे. एखाद्या डब्यात किंवा कोरड्या भरणीमध्ये अशा प्रकारे भरून तुम्ही हवं तेव्हा वापरू शकता.
तर आता पावसाचे दिवस आहेत आणि पावसामध्ये काय खाऊ वाटतं ते म्हणजे गरमागरम. जर तुमची भाजणी अशी तयार असेल तर तुम्ही पटकन 5 ते 10 मिनिटात नक्कीच थालीपीठं करू शकता. तर बघा छान अशी इथं आपली भाजणी झाली, त्याच्यापासून आपली ही थालीपीठंसुद्धा छान खमंग, खुसखुशीत आणि पौष्टिक होणार. मुलांच्या शाळासुद्धा सुरू झालेल्या आहेत. जर भाजणी अशी तुमची तयार असेल तर तुम्ही पटकन अशी थालीपीठं बनवून देणार, तीही अगदी पौष्टिक अशी. तर आता तुम्ही भाजणी तरी कशी करायची ते पाहिलात, आता थालीपीठं कशी करायची ते सुद्धा पाहूयात. तर इथं बघा 8 ते 10 ही इथं मी हिरव्या मिरच्यांना छान थोडंसं तेल टाकून खरपूस अशा भाजून घेतल्यात. नंतर भरपूर असा लसूण घातलाय आणि कोथिंबीर घातलेली आहे. आता थोडंसं आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत, पाणी न घालता मिक्सरला भरड असं ह्याचं वाटण करणार आहोत.
तर तुमच्याकडे जर ठेचा असेल केलेला तो वापरला तरीसुद्धा चालेल. तर बघा इथं पाणी न घालता छान असं भरड असं वाटलं गेलेलं आहे.
तर आता आपण हे जरा बाजूला ठेवूयात आणि बघा भाजणीचं पीठ हे मी डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे आणि नंतर इथं मी 2 वाटी इतकं हे पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यापासून 4 ते 5 थालीपीठं सहज आपली होतात. तर आता हे पिठामध्ये बघा आपल्याला काय काय घालायचं आहे. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे 1 वाटीभर इतका. नंतर इथं आता आपण मिक्सरला जे आपण वाटण करून घेतलं ते इथं मी 1.5 चमचा इतकं घालत आहे. आता तुम्हाला जर तिखट कमी आवडत असेल तर तिखट कमी वापरा.
तिखट थालीपीठ आवडत असेल तर आणखीन थोडंसं मिरचीचं प्रमाण वाढवलं तरीसुद्धा चालेल. नंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धी पळी इतकं तेल घालायचं आहे, पाव चमच इतकी हळद घालायची आहे, अर्धा चमच इतकी धना पावडर घालायची आहे आणि थोडंसं कांदा लसूण मसाला थोडासा घालायचा आहे. ह्याने खूप टेस्ट छान येते आपल्या थालीपीठला. मग ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग घालायचं आहे, 1 चमचभर इतके तीळ घालायचे आहेत, सफेद तीळ. मग आपल्याला भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हे सर्व जिन्नस आपण छान मिक्स करणार आहोत. इथं मीठसुद्धा मी थोडंसं चवीनुसार वापरलेलंच आहे. बघा तुमच्याकडे जर मेथी असेल ती बारीक चिरून ह्याच्यामध्ये वापरला तरीसुद्धा चालेल, पालक असेल तो बारीक चिरून वापरला तरीसुद्धा चालेल, किंवा कांद्याची पात असेल ती बारीक चिरून वापरला तरीसुद्धा चालेल, किंवा रात्रीचं वरण भाजी शिल्लक असेल ती ह्याच्यामध्ये मिक्स केला तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ हे आपल्याला सैलसरच मळून घ्यायचं आहे, घट्ट मळायचं नाही, तरच आपली थालीपीठं ही आपल्याला थापता येतील. तर बघा ह्या पद्धतीत असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ जास्त हाताला चिटकतं तर असं वाटलं आपल्याला तर पाण्याचा हात घ्यायचा आणि परत हे पीठ मळायला घ्यायचं, म्हणजे जास्तीचं पीठ आपल्या हाताला चिटकलं जात नाही. पीठ छान असं मळून झालेलं आहे. चला आता थालीपीठ आपण करायला घेऊया. त्यासाठी इथं कॉटनचा रुमाल स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. मग ह्याच्यावरती आपल्याला थालीपीठं थापून घ्यायचे आहेत. तर एक गोळा घेतला आहे, जेवढा आपण चपातीला घेतो ना तेवढा हुंडा घेतलेला आहे, तो याच्यावरती ठेवून आपल्याला थापायचा आहे. रुमाल ओला करून घेतला तरीसुद्धा मी पाणी थोडंसं खाली टाकलं आणि मग ह्याच्यावरती गोळा ठेवून मग थालीपीठ अशा प्रकारे थापत आहे. पाण्याचा हात घेऊनच थालीपीठ थापायला घ्यायचं आहे, तरच हे आपलं थालीपीठ पुढं सरकलं जातं.
म्हणजेच हे थालीपीठ थापलं जातं आणि आपल्या हाताला सुद्धा चिटकत नाही, म्हणून पाण्याचा हात घ्यायचा आणि मग थालीपीठ थापायला घ्यायचं. बघा तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दिसतच असेल.
जेवढं तुम्ही थालीपीठ पातळ कराल तेवढं खुसखुशीत खमंग आणि लगेच भाजलं सुद्धा थालीपीठ जातं. तर इथं बघू शकता पातळसर असं मी थालीपीठ थापून घेतलेलं आहे. नंतर वरून थोडेसे तीळ लावून अशा प्रकारे थापून घेतलं आणि ज्या कडा आहेत त्याला सुद्धा आपल्याला असा गोल हात फिरून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं गोल गरगरीत थालीपीठ होतं. नंतर मध्येत आपल्याला अशा प्रकारे भोग करून घ्यायचे आहेत, म्हणजे थालीपीठ छान हे भाजलं जातं. आता बाजूला तवा सुद्धा गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि मग बघा रुमाल उचलून ना अशा प्रकारे आपल्याला अलगद ठेवायचा आहे. वरून हात ओला करून ना आपल्याला मारायचा आहे आणि अलगद रुमाल उचलायचा आहे, म्हणजे आपलं थालीपीठ ना खाली चिटकलं जातं. वरून थोडंसं आपल्याला तेलसुद्धा सोडायचं आहे.
तर बघू शकता मध्य आचेवरती छान खरपूस असे आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला ह्याच्या कडा सोडून घ्यायच्या आणि बघू शकता आता थालीपीठ पलटी करायचं. बघू शकता कलर कसला भारी आलेला आहे आपल्या थालीपीठचा. आता तुम्हाला इथं बघूनच पाणी सुटलं असेल तोंडाला. छान खरपूस असं आता हे थालीपीठ भाजून घ्यायचं मध्य आचेवरती. तर आता असली थालीपीठं दिल्यानंतर कोणाला आवडणार नाही, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना थालीपीठ आवडणार. बघा दोन्ही बाजू छान खरपूस भाजून झाल्या की मग एखाद्या जाळीवरती अशा प्रकारे थालीपीठ काढून घ्यायचं, म्हणजे जे वाफ आहे ते निघून जाते, म्हणजे आपलं थालीपीठ खालून ओलसर होत नाही. नंतर बघा आणखीन एक तुम्हाला थालीपीठ दाखवते. थालीपीठ झाल्यानंतर तुम्ही दुसरं थालीपीठ जेव्हा करायला घ्याल तेव्हा रुमाल हा ओला करूनच घ्यायचा, तरच थालीपीठ थापता येतं. रुमाल हा कायम कॉटनचाच वापरायचा हे लक्षात घ्या. पाण्याचा हात घ्यायचा मगच थालीपीठ थापायला घ्यायचं, तर ते पुढं सरकलं जातं, आपल्या हाताला चिटकतसुद्धा नाही. नंतर हात ओला करून कडेने अशा प्रकारे फिरून घ्यायचं, म्हणजे आपलं थालीपीठ गोल गरगरीत राहतं. वरून थोडेसे तीळ अशा प्रकारे भुरभुरायचे, म्हणजे दिसायलासुद्धा खूप छान दिसतात आणि चवीलासुद्धा खूप भारी लागतात. पण रेसिपी सांगण्याच्या नादात विचारायचं विसरून गेले की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही. केलं असेल तर ठीक आहे हो, पण नसेल केलं तर पटकन करा बघू, म्हणजे पुढील येणारे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील, त्यामुळे पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर बघा दुसरंसुद्धा थालीपीठ मी अशा प्रकारेच करून घेतलेलं आहे. तुम्हाला ही थालीपीठची भाजणी आणि त्यापासून बनणारे हे थालीपीठ ह्याचा व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन लाईक करा बघू, आणि व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे तुमचे मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. तर बघा छान असं हे सुद्धा खरपूस असं आपलं थालीपीठ भाजलेलं आहे. तर 2 वाटी पिठापासून अगदी 5 इतके थालीपीठ झालेले आहे. तर बघा 2 वाटी आपल्या पिठापासून ना 5 थालीपीठं सहज होतात. तर तुम्ही म्हणाल इथं तर 4च दिसतात, तर एक थालीपीठ माझ्या मुलाने खायला सुद्धा घेतलं, कारण थालीपीठ गरम गरम खाण्यात वेगळीच मजा आहे. तर बघा आता छान अशी आपण डिश करून घेऊयात. तर थालीपीठ म्हणलं की ठेचा हा आलाच, तर इथं मी ठेचा घेतला आहे, त्याच्यासोबत आहे आपली शेंगदाण्याची चटणी आणि नंतर आहे दही. थालीपीठ म्हणजे दही आलंच, दह्यासोबत खूप भारी लागतं. आता दही बघा, हे घरी केलेलं दही कसं येईल, अगदी चाकूनी कापता येईल असं हे दही आहे. दही कसं बनवायचं ह्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहे, तो बघून घेऊ शकता. छानपैकी आपली खरपूस भाजलेली थालीपीठं आणि कांदा आणि मिरची त्याच्यासोबत पाहिजे. थालीपीठ भाजणी वापरून थालीपीठ थाळी इथं आपली तयार झालेली आहे. ती अतिशय पौष्टिक अशी ही आपली थाळी आहे, कारण आपण जे धान्य तृणधान्य वापरले ते छान खरपूस असे भाजून सालासकट वापरलेले आहेत, त्याच्यामुळे अतिशय पौष्टिक असे थालीपीठं झालेले आहेत. मग जरासुद्धा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.